झाले एकदाची दळणं दळायची. तर बघा सगळे दळणं दळायला ना 8 वाजले, तर ह्यांना पण यायला उशीर झाला होता. तर दळणं दळून झाले की लगेच स्वयंपाक बनवायला घेतला. तर भरपूर असा स्वयंपाक बनवायला पण उशीर झाला होता मला, रात्री 9 वाजल्या होत्या. तोपर्यंत बघा स्वयंपाक बनवायचा, अशी दळणं दळायची झाली की लगेच हिशोब, बचत गटाचा हिशोब चालू झाला. ते हिशोब करता करता 9 वाजले आणि बघा स्वयंपाक असं बनवायला घेतला. मस्त असं सरबरीत वांगं बनवलं आणि बघा सोबत ना बाजरीच्या भाकरी बनवल्या असं मस्त, आणि पोरांसाठी चपाती आणि ढोबळी मिरची असं होतं. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर बघा आता वाजले सकाळचे 8:30 आणि देवपूजा वगैरे आवरलं माझं सकाळी सकाळी. तर बघा आज सकाळचं ना असं छान असं वातावरण, तर असं वाटतंय की इतकं असं काळं भंगार आबाळ आलंय, तर असं वाटतंय की पाऊसच येतोय का काय आणि लई पाऊस येतोय का काय असं वाटतंय. असं सकाळी सकाळी बघा असलं वातावरण झालंय. आणि बघूया देवपूजा वगैरे आवरून घेतली. आणि संध्याकाळचे बघा 5:30 वाजलेत आणि झाडून लोटून ना असं माझं झाडून लोटून झालेलं आहे. तर चला आता गिरण चालू करायची आहे. असं बघा एक एक ना दळणं यायला लागलेत. आणि अक्षता माऊली ना आली मग अशी शाळेतनं. तर बघा इथं ना नारळाच्या झाडावरती बघा एक ना असं पक्षी बसलेले आहेत, असं मोठे मोठे ना असं पक्षी बसलेले आहेत बघा. तर त्यातून एका पक्षाचं ना एक छोटंसं पिल्लू ना इथं पडलेलं आहे असं. तर बघा असं ना पडलेलं आहे. तर मला पण ना भरपूर असं भीती वाटत होती. तर बघा मी थोडंसं त्याला डवसलं, म्हणलं चला उडता येईल त्याला, पण त्याला काय उडता येईना, असं पडलेलं आहे बघा. म्हणलं जाऊ द्या, मुक्या प्राण्यांचं ना जीव वाचवावं, पण मलाच भीती वाटायला लागली, कारण ते ना उडणारा पक्षी आणि आत्या म्हणतात ते चावत पण असते, पण काय माहिती दुसऱ्याच काहीतरी खायचं म्हणून. बघ असं थोडंसं उठवायला गेलेली मी त्याला. आणि असं मस्त वातावरण झालेलं आहे, पावसाचं वातावरण. तर बघा मग अशी थोडासा शितोडा झाला, म्हणजे थोडासा पाऊस झालेला आहे. आणि चला आता करायची गिरण चालू. आज ना सोमवार आहे, तर ह्यांना यायला उशीर होत आहे, तर म्हणलं चला जरा गोमूत्र वगैरे टाकून ना असं छान असं देवपूजा वगैरे आवरून घेतली, देव वगैरे स्वच्छ धुवून घेतले, देवांना आंघोळ वगैरे घालून घेतली आणि असं देवपूजा आवरून घेतली बघा. तर अगदी छोटीशीच रांगोळी वगैरे काढलेली, जसं मला जमल ना तसं मी रांगोळी वगैरे काढत असते. आणि बघा असं देवपूजा करायला लागलं तर 1 तास, अर्धा तास लागतो सहजच. आणि देव वगैरे घासायचं म्हटलं तर 1.5-2 तास तर कमीच नाही. आणि असं दररोजची देवपूजा करायचं म्हटलं तर अर्धा पाऊण तास तर नक्कीच लागतो बघा. आणि असं बघा देवपूजा आवरून घेतली. आणि आज भरपूर फुलं आले होते सकाळी सकाळी ना, सगळेजण फुलाला बायका येत असतात बघा आमच्या इथं. तर बघा मी पण एवढेसे फुले तोडले होते.
आणि उंबऱ्याचं सुद्धा बघा असंच पूजन करून घेतलं. तर बघा सकाळी सकाळी ना असं चहा शांत वातावरण आहे. तर आमचं चहा वगैरे झालेला आहे सगळ्यांचा. आणि म्हणलं चला. तर बघा असं ना इकडं पण असं भरपूर असं वारं सुटले ना, सुटते ना सकाळी सकाळी. तर बघा फुलंसुद्धा जागेला थांबणं असं झालेत, तर असं वारं सुटतंय. आणि इकडं बी बघा असं शांत शांत वातावरण. तर पोरं ना गेलेत बाहेर. तर माऊली बघा, माऊली काय अजिबात घरीच थांबतच नाही. असं आबाळ आले बघा. आणि सकाळी सकाळी इतकं गार असं वारं सुटले ना, तर काय सांगायलाच नको. आणि हे बघा तीन पाट्या आहेत ना आपल्या शेळीच्या आणि दोन पिल्लांच्या ना, असं सकाळी सकाळ संध्याकाळला त्यांना खुराक ठेवण्यासाठी पेंड, गहू वगैरे असं काहीतरी भाकरीचे तुकडे वगैरे ठेवण्यासाठी ना असं दोन्ही पिल्लांना दोन पाट्या आणि एक शेळीला पाट्या, असं तीन पाट्याच केलेत बघा मी शेळीसाठी. असं बघा इकडं सकाळचं वातावरण. तर भरपूर असं काम आहेत अजून, कपडे वगैरे भांडी कपडे तसंच आहेत. आणि बघा स्वयंपाक ना, तर स्वयंपाक पण राहिलेला आहे बघा. आज कसं झाले माहिती आहे का, आज ह्यांना ना तर असं बघा छान छान आपली झाडाची फुलं. तर बघा सकाळी सकाळी बघा एक दोन बायकांनी ना असं फांदे तोडून नेलेत त्यांना लावायसाठी झाडाचे. असं भरपूर वरपर्यंत ना फुलं येतात. तर एवढंच एकच झाड आहे बघा, तर भरपूर छान असं फुलं येतात. आणि सगळ्यात जास्त देवाची आवडती फुलं म्हणजे जास्वंदीचीच फुलं असतात. तर असं म्हणत असतात बायका. आणि सकाळी सकाळी बघा एक दोघींनी ना असं फाटे तोडून नेले त्याचे. अजून कपडे वगैरे भरपूर <laughs> कामं पडलेले तसेच. आणि चला आज कसं झालं माहिती आहे का, आज बघा आमच्या इथं अकलूजला ना पालखी आले ना, तर ह्यांनी आज घरीच आहेत, जाणार नाही तर भरपूर गर्दी आहे ना, त्याच्यासाठी ती जाणार नाही तर. आणि म्हणलं चला स्वयंपाक पण निवांतच करूया, देवपूजा ती आवरून घेतली सगळी, म्हणलं परत स्वयंपाक करूया. तर बघा इकडे असं आपलं दूध ना छान असं दूध तापतंय. चला स्वयंपाक करायला घ्यायचा. तर सगळ्यांनी बघा पोरांनी ना सकाळी सकाळी असं चहा बिस्किट खाल्लेलं आहे. तर स्वयंपाकाला पण घ्यायचं. आणि अक्षदाची माऊलीची म्हणलं तर शाळा पण जवळच आहे. तर ती म्हणली येतो आम्ही 12च्या सुट डबा न्यायला. तर म्हणलं चला निवांत स्वयंपाक करावं आणि कामं पण अजून भरपूर आहेत. चला मग घेते स्वयंपाक बनवायला. तर हे बघा असं पक्षी बघा, काल मी दाखवलेलं ना, तर अजून तसंच आहे. तर आमच्या सासूबाईंनी बघा त्याचा जीव वाचवला. हे बघा गेलं पळत, छोटंसं पिल्लू आहे. तर कालपासून बघा असं पडलेलं. हे बघा कसं चाललंय.
दिसते का त्याच्यात?
हा.
या. गेलं, जाऊ जाऊ.
हा, चाललं गेलं आता. हे बघा, फुलं न्यायला आलेल्या आत्या आमच्या. असं बघा, एका पिल्लाचं ना जीव वाचवला. असं स्वयंपाक बनवायला घेतला, बाजरीच्या भाकरी बनवायला. असं छान असं दोनच भाकरी बनवल्या आहेत अगदी. आणि आज बेसन बनवायला घेतले बघा बऱ्याच दिवसातून ना. आज असं छान असं बेसन बनवायला घेतलं. इकडे कांदा वगैरे चिरून घेतलाय आणि मिरच्या. हे बघा असं आज पोरांसाठी पण ना असं भाकरीच बनवलेत. जेवणात बघा बऱ्याच दिवसातून ना असं मी पिठलं बनवलंय, मस्त असं पिठलं. बघा आज अक्षुनी साडी घातलेली आणि आज त्यांच्या शाळेत ना दिंडीचा कार्यक्रम आहे. जशा आल्या त्या बघा मैत्रिणी तिच्या बोलवायला नटून थटून. तर आहे ना, कशाचा कार्यक्रम आहे?
दिंडी.
तर बघा मला पण हट्ट केलाय तिनं, शाळेत बोलवले, मला पण हट्ट केलाय ये शाळेत म्हणून. तर बघू, वेळ भेटला तर नक्कीच येईल तुमचा व्हिडिओ शूट करायला. येऊ काय नका?
या.
तर बघू, येईल नक्कीच. आणि बघा अशा तयार झाले त्या. तू काय लाजायला लागली? <laughs> ये की पुढं. तर छान असं मेकअप केलाय बघा आज तिघींनी पण. तर सकाळपासून ह्याच्याच गडबडीत, ह्याच्याच मेकअप करण्याच्याच ना कामात आहेत ना तुम्ही सकाळपासून. तर अक्षदाचं तर बघा काय इतकी हरकून गेली ना सकाळपासून, काही काम नाही काय नाही, तर इतकी हरकून गेलेली. तर चला मग बाय.